कचरा गोळा करणाऱ्या गरीब वृद्ध महिलेने कचऱ्यात टाकून दिलेल्या एका अनाथ मुलाला घरी घेऊन आली आणि 20 वर्षांनी जे घडलं ते पाहून गावभर थरार पसरला. मराठवाड्यातल्या देऊळगाव नावाच्या छोट्याशा गावात पहाटेचे वातावरण दाट धुक्याने भरलेले होते. कोंबड्यांच्या आरवण्याचा आवाज आणि कचरा उचलणाऱ्या गाड्यांचा आवाज एकमेकांत मिसळत होता. त्या धुकट सकाळी 60 ते 65 वर्षांची वाकलेली कंबर, काटकुळी देह सुरेखामाई आपल्या जुनाट लोखंडी हातगाडीला हळूच ढकलत गावच्या प्रत्येक गल्लीतून जात होती. मातीच्या रस्त्यावर त्या गाड्याचे लाकडी चाक कर्कश आवाज करत होते. तिच्या खांद्यावर एक मोठं फाटकं पोतं होतं. प्लॅस्टिकच्या बाटल्या, लोखंडाचे गंजलेले तुकडे, रिकामे डबे, लोकांनी फेकून दिलेल्या वस्तू, ज्याच्या बदल्यात तिला काही मूठभर तांदूळ मिळत. सुरेखामाई गावच्या कडेला नदीकिनारी असलेल्या मोडकळीस आलेल्या चाळीत एकटीच राहत होती. तिचा नवरा वीटभट्ट्यावर काम करताना मरण पावला आणि 3 महिन्यांचे तिचे बाळ बाल्या तापानं गेलं. त्यानंतर ती गप्पच झाली. स्वतःशीच पुटपुटत जगू लागली. त्या सकाळी ती माशांच्या टपरीपाशी कचरा वेचत होती. टपरीवाल्याने ओरडत म्हटलं, "अगं बाजूला हो, तुझ्या अंगाची दुर्गंधीने ग्राहक पळून जातात." ती काही न बोलता शांतपणे बाजूला झाली. मागे लोक काही हसत राहिले आणि म्हणाले, "बघा हो, नवरा नाही, लेकरू नाही, मागच्या जन्मी खूपच पापं केलं असतील." ती काहीही न बोलता आपली गाडी ढकलत पुढे निघाली. पण त्याच वेळी एक जुनाट भिंतीच्या कोपऱ्यात एक अतिशय कातर, हलकीशी रडण्याची कळ तिच्या कानावर आली. ती थबकली. तिच्या नजरेस काहीतरी चमकलं. एक गंजलेल्या ॲल्युमिनियमच्या ताटात, एक फाटलेल्या चादरीत लपेटलेलं एक लालबुंद बाळ पडलेलं होतं. त्याच्या शेजारी पावसाने ओली झालेली एक चुरगाळलेली चिठ्ठी. "कृपया ज्याला दया येईल त्याने याची काळजी घ्यावी. त्याची आई याला पाळू शकत नाही." सुरेखामाईचं हृदय धडधडू लागलं. ती गुडघे टेकून बसली. बाळाने तिची बोटं पकडली. लहानसं थरथरणारं, जणू मला सोडू नकोस अशी विनंतीच करत होतं. लोक थांबून बघत होते. आजकाल स्वतःच्या पोटात अन्न नाही आणि परक्या पोराला उचलून आणणारं कोण? असा टोमणा लोक करू लागले. गावात कळवू सावकाराकडे द्यावं बाळ. पण सुरेखामाई काहीच ऐकत नव्हती. तिच्या डोळ्यातून पाणी थेंब थेंब ओघळत होतं. ती बाळाला उचलताना हळूच पुटपुटली, "तुझं कुणी नाही, माझंही कुणी नाही. मग आपण दोघं एकमेकांचे होऊ का?"
चला, माझ्या घरी चला." त्या दिवसापासून नदीकाठी असलेल्या तिच्या चाळीत पुन्हा एकदा लेकराच्या रडण्याचा आवाज घुमू लागला. दिवा पेटू लागला. घरात पुन्हा उबदारपणा येऊ लागला. गावकरी मात्र तिची खिल्ली उडवत. “पागल सुरेखा, परक्या पोराचं पालनपोषण करून काही उपयोग नाही. मोठं झालं की निघून जाईल." माई फक्त हसत म्हणत, "माझ्या आयुष्यात पहिल्यांदा कुणीतरी मला आई म्हणतंय, एवढंच पुरं आहे." तिनं त्या पोराचं नाव ठेवलं शिवा. नवी आशा. शिवाचं बालपण. गरिबी प्रचंड. पातळ भात, फाटकी कपडं, पावसात गळणारी छप्पर. पण सुरेखा माईनं शिवाला एकच धडा शिकवला. गरिबी ही देही असते, मनात नसावी. प्रामाणिक राहिलास तर जग तुला सलाम करेल. शिवा अभ्यासात हुशार. प्रत्येक वर्गात पहिला. मित्रांनी टिंगल केली, "तुझी आई कचरा उचलते, तिच्यातून कचऱ्याची दुर्गंधी येते." शिवा रडत म्हणाला, "माझ्या आईतून दुर्गंधी नाही येत. माझ्यासाठी तिने गाळलेल्या घामाचा सुवास येतो." शिवाने दिवस-रात्र अभ्यास केला. अखेर त्याला डॉक्टरीसाठी पूर्ण शिष्यवृत्ती मिळाली. तो आनंदाने आईच्या गळ्यात पडून जोरात रडला. सुरेखा माईने तिच्या आयुष्यभराची जमवाजमव, फक्त 2000 रुपये, त्याच्या हातात ठेवले. "जा रे मुला, मला काही नको. तू फक्त माणूस बन." 20 वर्षांनंतर नदीकिनाऱ्यावरील तुटकी चाळ आता लाल कौलं असलेल्या नवीन घरात बदललेली होती. शिवा परदेशातून परत आला होता. गावात बातमी पसरली, सुरेखा माईचा दत्तक मुलगा शिवा आता डॉक्टर झालाय. आईला घेऊन जायला मुंबईहून आलाय. गाडी थांबली. पांढऱ्या कोटातील सुटसुटीत दिसणारा शिवा हातात फुलांचा गुच्छ घेऊन उतरला. तो आईसमोर गुडघे टेकला. "आई, मी आलोय. आजपासून मी तुझी सेवा करीन. आता पुन्हा तुला कचरा उचलायचा नाही." सुरेखा माईच्या डोळ्यातलं धूसर जग एकदम उजळून निघालं. तिने त्याचे केस कुरवाळत म्हटलं, "मी काही मोठं केलं नाही रे. तू देवाने मला दिलेलं आशेचं पाखरू आहेस. देव आज नक्की हसत असणार." गावभर शांतता. ज्यांनी तिला पागल म्हटलं होतं, ते डोळे पुसत उभे होते. दुपारच्या प्रकाशात गाडी गावातून बाहेर पडत होती. सुरेखा माईनं मागे वळून नदीकाठी चमकणारी सोनसळी किरणं पाहिली. शिवा तिचा हात हातात धरत म्हणाला, "आई, मी तुझ्यासाठी आता नवीन ताट आणीन. जे जुनं ताट आता गंजलंय आता." सुरेखा माई हसली. "नवं ताट कशाला रे मुला? त्या जुन्या ताटात माझं संपूर्ण आयुष्य भरून राहिलंय." गाडी निघून गेली. मागे उरली फक्त एक शांत, सुखद आणि प्रेमाने ओथंबलेली संध्याकाळ. तर मित्रांनी मैत्रिणींनो, कथा आवडली असेल तर नक्की कथेला लाईक करा.